प्रधानमंत्री घरकुल आवास योजनेच्या लाभार्थ्यांना शासनाच्या धोरणानुसार 5 ब्रास मोफत वाळू देण्याच्या धोरणाची अंमलबजावणी करावी. जिल्हा परिषद आणि महसूल यंत्रणेनं समन्वय ठेवून घरकुल उद्दिष्टपूर्तीसाठी काम करावं, अशा सूचना पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिल्या. जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेच्या योजनांच्या आढावा बैठकीत ते बोलत होते.
पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी शनिवारी जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेच्या योजनांचा आढावा घेतला. प्रधानमंत्री आवास योजना हा महत्वाकांक्षी प्रकल्प आहे. घरकुलाचं स्वप्न साकार करणारी ही योजना राबवण्यात अजिबात हयगय चालणार नाही. घरकुलाच्या लाभार्थ्यांना शासनाच्या धोरणानुसार 5 ब्रास मोफत वाळू उपलब्ध करून द्यावी, अशी सूचना पालकमंत्र्यांनी केली. 26 जानेवारी 2026 पर्यंत जिल्ह्यातील लाभार्थ्यांना 50,000 घरकुलं बांधून देण्याची मोहीम एक मिशन म्हणून हाती घ्यावी, असं आवाहन पालकमंत्र्यांनी केलंय. मातोश्री पाणंद रस्ते, महिला बचत गटाच्या योजना, उमेद मॉल उपक्रम यशस्वी करा. खाजगी सावकारीच्या पाशातून महिलांना मुक्त करण्यासाठी बचत गट चळवळ बळकट करा. राष्ट्रीयकृत बँकांच्या माध्यमातून महिलांना कर्ज मिळवून देण्यासाठी यंत्रणेनं प्रयत्न करावेत, अशा सूचना पालकमंत्र्यांनी केल्या. या बैठकीला जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, प्रकल्प संचालिका सुषमा देसाई, उपजिल्हाधिकारी शक्ती कदम यांच्यासह अधिकारी उपस्थित होते.